अगं बाई, अहो का मी कुणाकडे आले? आमच्या बाळाकडे आले आज. बघा काय आणलं बाबा बाळाला खायला. मी काय आणलं बाबा माझ्या बाळाला खायला? जरा लाडू आणला, लाडू आणला. धर पिल्या तुला, धर का तेजू, चल. तू शाळेत जाते तेजू? धर लाडू. नको बाय, झोप झाली का? धर लाडू, चल. हं हां, झोप झाली का? ऐके तेजू, अभ्यास आण बरं तुझा शाळेतलं, दा दप्तर आण, दाखवाय मला काय काय शिकते ते मला दाखव, चल लवकर. अयो या इकडं, लाडू आणला ग माझ्या बाळाला लाडू. माझ्या बाळाला किती दिवस झालं बाळाकडे येऊ वाटत आहे मला, लई दिवस झाला आमच्या बाळाकडे, आमच्या बाळाकडे येऊ वाटतंय, लई दिवस झाले. कसं आहे आमचं बाळ बघा, किती दिवस झाले लाडू केला, आज आणलं लाडू करून आणले तर घरी गेले तर लाडू आण तेजू, बघू काय काय अभ्यास करायचा इकडं आण माझ्याकडं, ये इथं चल, ये इकडं चल, ये इथं तेजू चल. हाय हाय लाडू आहे की तुला, आणि आणि घे की हातात देऊ. हं? बघू अभ्यास काय करते तू, ये इकडं. आता ती शाळेत जाते, हे घरी बसते. तू बालवाडीत जाते का?
नाही
बालवाडीत जाते का नाही? आणि जाते का? बघू तेजू इकडे. तू तेजू, तू किती वेळा आहे? इकडे इकडे ये की इकडं, अलीकडे ये तू, ये इकडं अलीकडे ये.
पहिलीला.
पहिलीला आहे तू? हा होय. वाचा येते का आता? हे वाचा येते का तुला? हे वाचा येते का? हा वाचून दाव, ये इकडे चल, वाचून दाव. हे काय काय तुला लिहिलंय काही? वाचून दाव, चल वाचून दाव. वाचाय काय
एक
मोठ्यानं म्हण, ऐकू येत नाही मला.
एक दोन तीन चार पाच सहा
मोठ्यानं म्हण, ऐकत सगळं तुझं वाचलेलं ऐक.
सात आठ नऊ दहा.
बरं, आणि गाणं म्हणा येतं का शाळेतलं? गाणं शिकवलं नाही का? आणि गाणं शिकवलं का नाही? कविता वाचा येते का? मग कोणचं गाणं शिकवते शाळेत? नाच रे मोरा शिकवत होती का नाही? आणि आम्हाला होतं बाबा, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, खळ खळ कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी मिचरेची टाळी, फुलो पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात. दादू छान आहे का लाडू? चांगला आहे का लाडू?
जी येते ती
पिलू माझं, तुला जी येत आहे ते म्हण की तुला ए बी सी डी येते का?
जी येते.
गाणं कोणचं येतंय तुला मग?
ती म्हातारीच.
म्हातारीचं गाणं येते म्हणा. कोणचं येते? कोणचं येते म्हणा?
मला येत नाही.
मग कोणचं येते सांग कोणचं?
ते म्हातारी झाली लट्ट ते काय काय म्हणून. हा.
म्हातारी झाली लट्ट ती गाणं येते की तुला?
तिला येत.
नाही तुला येते गाणं ते?
तिला दोघीला येते दोघी.
दोघे मिळून दोघे मिळून म्हणा.
भोपळ्याला येते.
हा भोपळ्यात हा म्हणा. हा म्हणा दोघे म्हणा, दोघे म्हणा की मिळून गाणं म्हणा मिळून.
तेजू म्हणून दाखव. हुशार.
हा धर लाडू फुटला माझ्याकडून. हा कोणचं ग गाणं तेजू सिद्धे कोणचं गाणं?
हा एक होती काय?
हा म्हणा
एक होता भोपळा. हा म्हण.
एवढा मोठा
मोठ्याने.
तू म्हण, तू बी म्हण लाग.
भोपळा आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी.
आणि एक लाडू देते. मग शिवाना माझ्या धरू बाय ये इकडं माझ्याजवळ मांडीवर ये.
मोठ्याने.
म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केले लाडू, लाडू झाले घट्ट, म्हातारी झाली लट्ट, भोपळा फुटला फट.
मोठ्याने म्हण की तू म्हणून टाक मोठ. चल बाय. हा तू कवा झोपली होती बाय ग? होय सीधा ते कवा झोपली? आज शाळेला सुट्टी होती काय? होय लाडू का खायला तू? देऊ का बाय तुला आणखी? आवडला का? आवडला का? मी केलेत लाडू छान आहे का दादा? लाडू छान आहे का?
हा.
लय दिवस झाले लेकरं बघ वाटत होते. बाळा बालवाली माझी बाळ बालवालीला गेली. बाळ बाळवाच करते रे बाबू. इथं बस, खुर्चीवर बस. बघा मी आले आज इथं लेकराकडे येऊन किती दोन महिने होऊन गेले, दोन. तर आज आले लेकराला लाडू घरी केलं, म्हणलं लेकराला न्यायचेत लाडू, सोन्याला माझ्या लाडू छान छान लाडू, छान छान लाडू, लाडू सारखाच आहे.
तो दादा कसा बसला? हा तो सिद्ध बसली इकडून. तुला आणायचं चिप्स आणायचं खायला? हा चिप्स आणायचे का खायला? छान छान तुला आणायचं ना?
अहो आता लाडू दिल्यावर काय चिप्साची गरज आहे?
हा होय, लाडू खाते, चिप्स खाते.
तेलकट आहे किती, पुन्हा आणि खोकला लागल. आधीच पावसाचा दिवस येतं, खोकला लागल,
गप्प रडू नये बाळा. तसं काय झालं तुला? गप गप.
खोकला लागत असते. रड आज शाळेला सुट्टी येते ना रडायली असं.
शाळेला सुट्टी आहे ना?
हम्म
हा ना दादू तेजू, शाळेला सुट्टी आहे ना तुझ्या ड्रायव्हर? हम्म. ही दादा ही तेजू आमची बघा. छान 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 आहे का लाडू? गोड आहे का लाडू? गोड आहे ना?
सिद्धी देऊ का लाडू आणि घेऊ? धरा येऊ का या डब्यात हे लाडू. हां हे लाडू आणलेत लेकराला डबावरून.
हे घ्यायचं का लाडू? घे, खायचं का? घे ना तू, घे थोडा, घे घे घे. काय झालं लाडू तुला?
दे मम्मीला दे तिथं लाडू,
दे मम्मीला दे लाडू एक.
दाद्याच्या हातात दे आणि घे.
आहे की त्या दोन आहे.
खाऊ दे, दाद्याला आवडलाय लाडू.
त्याला आवडते, ह्याला आवडत नाही. हे तर का घे थोडं घे. नको का गोड खावडत नाही? नाही म्हणते.
आरती नेली.
हा, जाते का नाही?
तेजू पहिलीला चालली आता.
हे हे
आणि सिद्धी, तू कितवीला आहे? तू कितवीला आहे सिद्धी?
बालवाडीत आहे? अंगणवाडीत पहिलेमध्ये बसते का?
अंगणवाडी.
अंगणवाडीत. तू तेजू, तू कितीला? पहिलीला?
तेजू तेजू झोपेतून उठली, त्यानं रडू आलेलं तिला.
होय. पहिलीला ना तू? पहिलीलाच आहे, कितीला आहे तू? पहिलीला. दादा बालवाडीत, सिद्धी बालवाडीत.
दादू, ए दादू, खोक बाई, लाडू घ्या आणि घे तुला लाडू. तेजू रुसली.
रुसली, झोपेत नव्हती.
हो.
छान छान आहे, तसं कर नको.